नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर काल परवाच कार्तिक अमावस्या झाली आणि कार्तिक अमावस्याला आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन किंवा प्रत्येक अमावस्या जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा मी उंबरठ्यावरती असं हळदीचं लेपन आणि रांगोळी काढून त्यावरती हळदी कुंकू लावते. तर आहे ना, माझा पूर्ण दिवस असा कामातच निघून गेला, त्यामुळे मला संध्याकाळच झाली हे सगळं करायला. आणि बघा, तुळशी मातेची पूजा करून घेतली आणि तिथेही छान रांगोळी काढून धूपदीप अगरबत्ती लावली. आणि इथे मी लक्ष्मीचे पावले. आता अमावस्या म्हटली की लक्ष्मीला, माता लक्ष्मीला हॅप्पी करायचं आहे, खुश करून आपल्या घरात त्यांचं आगमन करायचं आहे. मग आपण अशा भावनेने आपण नेहमी प्रत्येक अमावस्येला ज्या काही सेवा उपाय असतात तर ते करत असतो. तर गावाकडे असल्यावर कसं गाईच्या शेणाने वगैरे सारवलं जातं, पण इथे तसं नाही. इथे फक्त मी पाणी शिंपडलं आणि उंबरठ्यावरती गोमूत्र आणि हळदीचं लेपन करून घेतलं. हळदीच्या लेपनामध्ये एक ते दोन चमचे गोमूत्र, हळद आणि पाणी टाकून मी लेपन करून घेतलं. तुम्ही स्वास्तिक अत्तर किंवा गुलाब जलसुद्धा तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. तर बघा, माता लक्ष्मी किती छान दिसते ना. तर आहे ना, माझी देवपूजा झाली होती, मी दुपारी देवपूजा वगैरे केली ती. आणि तर आपले स्वामीही खुश आहेत, त्यांनाही स्नान झालं, सगळं झालं आणि आपले देवाची देवपूजा झाली. हे करून खरंच खूप छान वाटतं. आणि या दिवशी केलेले प्रभावी सेवा उपाय कधीच वाया जात नाही, कारण की अमावस्येच्या दिवशी या दिवशी जागरण असं म्हटलं जातं की सगळे देवदेवता पृथ्वीवरती आलेले असतात किंवा आपण जे पितरांसाठी काही सेवा करत असतो तर त्या सेवासुद्धा या दिवशी केलेल्या उपयोगी येतात. म्हणजे या दिवशी दान धर्म.
वेदिका, क्या लाए है तू?
मैं पैसे लाई हूँ.
कहाँ है पैसे, दिखाओ. अरे वाह, झूठे झूठे पैसे है क्या ये?
नहीं, ये मेरा है.
हाँ. ह्या बॉक्स मधले पैसे आहेत ना, कप्पे कप्पे ठेवायचे आणि पैसे म्हणते.
दानधर्म करायला खूप महत्त्व आहे आणि केलं जातं. याने पित्र देखील खुश होतात, हॅपीनेस होतात. तर ह्या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या असतात. तर अशा पद्धतीने आपली जी अमावस्याची सेवा आहे ती झाली. त्यानंतर गुलाबजामुनची रेसिपी, मस्त पीठ मळलं आणि तेलामध्ये ते तळलं. आता गुलाबजामुन कशाचे असतात तर पॅकेज पुढे सुद्धा भेटतात रेडीमेड प्रीमिक्स. तर आहे ना, मी ते रेडीमेड प्रीमिक्सच वापरलं. दोन पॅकेज फोडले, त्याचं कणिक मळलं आणि मस्त त्याचे गोल गोल करून इथे तेलात तळून घेतलं की इकडे पाक मस्त उकळून दिला आणि तळलेले गुलाबजामुन त्या पाकात सोडले. आता गरम गरम गुलाबजामुन गरम पाकात आहेत, त्यामुळे हे लगेच फुलतात सुद्धा.
अशा पद्धतीने ही रेसिपी. आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत गुलाबजामुन अगदी एकदम चवच बदलते, एकदम आपण जसे विकत आणतो
काय लावायचं? काय लावायचं?
कार्टून.
कार्टून कोणाला बघायची?
म्हणा.
का नाही बघितलं तर काय होतं? नाही बघितलं तर काय होतं?
नाही बघितलं तर डोळे दुखत नाही. तर मग मग.
हा, तुझ्याकडे उलटा मंत्र आहे का? उलटा मंत्र आहे का तुझ्याकडं?
नाही.
आमच्याकडं असं आहे, कार्टून मोबाईल बघितला की डोळे दुखते, चष्मा घ्यावा लागतो, चष्मा लागतो. आणि तू बोलती मोबाईल कार्टून बघितल्यावर डोळे दुखत नाही, चष्मा लागत नाही. हे काय विचित्र.
अगं चष्मा लावायचं की ना की डोळे दुखत नाही.
हा, चष्मा फक्त ऑप्शन नसतो वेदिका, डोळ्याच्या आतली कमजोरी पण तेवढीच महत्वाची असते ना.
नाही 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 तसं करायचं नाही.
हा हा,
आपल्या घर डोके
डोळ्यातून पाणी येतं, डोळे लाल होते, डोळ्यांना इजा पोहोचतात, त्रास होतो. किती मोबाईल बघायचा?
का
आज तू शाळा बुडून घरी राहिली, शाळेत गेली नाही, बोलली मी मोबाईल बघत नाही. मग आज पूर्ण दिवसभर तू मोबाईल बघितला ना? बघितला की नाही?
हा हा
हा, मग आता संध्याकाळच्या वेळेस तरी मोबाईलला आराम देऊन तू पण आराम कर ना.
मी नाही करणार.
नाही करणार मग काय करणार आहे?
नाही. छोटा छोटा
आ, पाच मिनिट सुद्धा तू झोपत नाही शांत. आराम कर, अभ्यास कर, ठीक आहे?
नाही.
मग काय करणार आहे?
छोटा
छोटा नाही बिटा नाही, छोटा भीम बघायचं नाही, कार्टून बघायचं नाही, काय बघायचं नाही. बरं ऐक, ऐकशील? ऐकशील मम्मीचं?
ऐकशील
ऐकशील ना? श्री स्वामी समर्थ म्हण.
श्री स्वामी समर्थ.
अशक्य शक्य करतील स्वामी. हात जोडून म्हण.
अशक्य शक्य.
हात नीट जोड, हात खरकटेत ना. हा म्हण आता, अशक्य शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ.
अशक्य शक्य करते स्वामी.
हम्म आणि श्री स्वामी समर्थांना thank you म्हण.
Thank you.
हम्म.
एकदम तसेच गुलाबजामुन होतात. तर हे ना बघा आमच्या आता हे जे व्हिडिओ आहे दोन तीन दिवसाचे, त्यानंतर आमच्याकडे ना सारखं पार्सलचं येणं चालूच आहे. तर त्यातलंच हे एक पार्सल वेदिकाचं आहे गिफ्ट, आणि वेदिकाला हे गिफ्ट खूप आवडलं. बघा कशी खोलते. तर आहे ना तिचं जे गिफ्ट आहे तर तिला यामध्ये तिचं जे कानातलं, गळ्यातलं, जे काही तिच्या वस्तू आहेत खेळणीतल्या किंवा तिच्या इतर ज्वेलरी वगैरे जे काही असेल तर तिला त्या या बॉक्समध्ये ठेवायच्यात. आणि हे बॉक्समध्ये असे हे कप्पे कप्पे करण्यासाठी ते जे छोटे छोटे पॉच आहेत ते आहेत, तर ते असे लावून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला एकदम मोठं ठेवायचं तर मोठंही बॉक्स ठेवू शकतो. तर तीन कप्पे आहेत आणि प्रोडक्ट छान आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने तिच्याकडे श्रीकृष्णाची ज्वेलरी होती आणि अजून बरेच आपण इतर साडीवरती ड्रेसवरती घालू शकतो अशी ज्वेलरी होती, तिने त्यात ठेवली. कसं वाटलं नक्की सांग.